ज्यावेळेस मी बोलतोय ना, बघा ज्यावेळेस मी बोलतो ना त्यावेळेस माझं लक्ष सगळ्यांकडे. मी असं नाही की मी फक्त इकडंच बघतोय किंवा तिकडंच बघतोय. काय होतं, याच्यातून आपली क्षमता दिसते किंवा आपला कॉन्फिडन्स दिसतो. माणूस नजर कधी खाली करतो आपल्यापेक्षा ज्यावेळेस मोठा कोणतरी व्यक्ती आहे की ज्याच्याबरोबर आपण नीट संवाद साधू शकणार नाही किंवा त्याच्याबरोबर कॉन्फिडेंटली बोलू शकणार नाही, अशा वेळेस आपली नजर खाली जाते. बघा की एक पोरगा असेल, त्याचे वडील आले तर लगेच त्याची नजर खाली जाते. पण भाषण कलेमध्ये असं आहे की जोपर्यंत तुम्ही प्रत्येकाच्या डोळ्यात डोळे घालून बोलत नाही तोपर्यंत तुम्ही कॉन्फिडेंटली वाटणार. आता मी बघा बरं, मी जर बोललो, तुम्ही सर्वजण उपस्थित झालात, तुमचं मनापासून स्वागत. आपण काय शिकलोय आज? आपण भाषणाचे सगळे पॉईंट शिकलोय. तुमच्या लक्षात आलेत का? एकदा हातवरती करा बरं. असं म्हटल्यानंतर तुम्ही हातवरती करशाल, पण माझं लक्ष कुठे खाली आहे, कॉन्फिडन्स वाटेल का? पण आता कॉन्फिडन्स वाटतोय का नाही? मी तुमच्याकडे बघतोय, मी तुमच्याकडे पण बघतोय, मी तुझ्याकडे पण बघतोय, मी भाऊकडे बघतोय, तुझ्या तुमच्याकडे बघतोय, मॅडमकडे पण बघतोय, सगळीकडे बघतोय का नाही? तसं हे हळूहळू होणार आहे. बघा, माझी अशा अशी अपेक्षाच नाही का तुम्ही माझ्या लेक्चरला पहिल्या दिवशी आलेत आणि पहिल्या दिवशी तुम्हाला सगळंच आलं पाहिजे. कोणालाच येणार नाही, मला सुद्धा नाही आलं. मी तुमच्याकडून अपेक्षा करणार नाही. मी काय अपेक्षा करणार की तुम्ही त्याची प्रॅक्टिस करा. म्हणून मी इथं ते लिहून ठेवतोय आणि हे आपण घेणार आहे पुढच्या याला, कारण लगेच सगळंच शक्य नाही आहे एकाच वेळेस घ्यायला. पण I connect हे महत्त्वाचं आहे, आय कॉन्टॅक्ट हा महत्त्वाचा आहे. कोणताही मोठा वक्ता बघा, हजारो जर लोक असले तरी तो एका ठिकाणी नाही बघत. आपण वरती बघून बोललो किंवा खाली बघून बोललो, इकडं तिकडं काय होणार, असं वाटणार की हा घाबरतोय म्हणून वरती बघतोय. आणि बघताना पुढच्या डोळ्यात बघायचं. आता असं पण होऊ शकतं की महिला आहे मग तिला वाटू शकतं अरे मी पुरुषांच्या डोळ्यात घेऊन कसं काय बघायचं, किंवा पुरुष आहे तर मी महिलेच्या डोळ्यात घेऊन कसं बघायचं, बरोबर आहे. म्हणजे एक नॅचरल आहे आपल्याकडं. एकतर आपण ग्रामीण भागातून आलेलो आहोत, आपण काय सिटीमधले नाही आहेत, मग आपल्याला I connect automatically आपण शिकलो असो किंवा आपल्याला कळलेलं असेल, हे तुम्ही कदाचित पहिल्या वेळेस ऐकत असाल किंवा ऐकलं असेल, पण एवढ्या प्रभावीपणे कोणी तुम्हाला सांगितलं नसेल, बरोबर. काय करायचं, समजा मी सरांकडे बघतोय, जास्त वेळ नाही, एक दोन सेकंद बघितले ते झालं, मॅडमकडे बघितले एक दोन सेकंद, तुमच्याकडे बघितलं एक दोन सेकंद. मी असं आहे का की मी एका व्यक्तीकडे असं डायरेक्ट पाच मिनिटं असं बघून राहतोय? नाही बघत. एक दोन सेकंद ज्यावेळेस मी तुमच्याकडे बघतोय ना त्यावेळेस तुम्हाला वाटतंय की हे माझ्यासाठी चाललंय, बरोबर आहे का नाही? येस नो, हात वरती करा, बरोबर आहे का नाही? मी जर फक्त इकडे रवी भाऊ आहेत, मी जर असं यांच्या सगळं बोलत बसलो की तुम्हाला भाषणाचा विषय कळलाय का, भाषण उभं कसं राहायचं, व्ही ट्रायंगलने राहायचंय, आय कॉन्टॅक्ट आय कॉन्टॅक्ट असलं पाहिजे, असं मी बोललो, तुम्हाला काय वाटणार? मग आम्ही कशा क्लासला आलोय? जर तुम्हाला फक्त एकाच माणसाबरोबर संवाद साधायचा आहे किंवा एकाच माणसाबरोबर बोलायचं आहे तर तुम्हाला वाटणार ना मनामध्ये कुठेतरी, वाटणार का नाही? हातवरती का कोणा कोणा वाटतंय? वाटणार ना. जर मी समजा हे सर आहेत, मी यांच्याबरोबरच असं बोलत बसलो फक्त, तुम्हाला वाटणार का नाही? भाषणाचं सेम तसंच आहे ना हो. तुम्ही भाषणाला तुम्हाला बोलवलंय आणि तुम्ही जर समजा एकाच महिलेकडे बघत बसलाय, तुम्ही महिला आहेत म्हणून, शेजारच्या महिलामध्ये मग आम्ही कशाला आलोय, टाळ्या वाजवायला फक्त?
वाटणार आहे ना. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं नाही की शंभर जण आहे शंभर जणांकडे बघा. समजा असं एवढा मोठा हॉल आहे, बरोबर, आता मी मध्ये आहे समजा, बरोबर आहे, इकडं मी दोन सेकंद बघितलं, परत दोन सेकंदमध्ये बघितलं, दोन सेकंद इकडं बघितलं, बरोबर, परत इकडून सुरुवात केली, इकडं इकडं, असं बघितलं का सगळ्यांना वाटणार नाही आपल्यासाठी चाललंय. जसं मी तुमच्याकडे बघतोय तुम्हाला वाटतं हे आपल्यासाठी चाललंय, तसं तुम्ही ज्या वेळेस बोलायला उभे असाल त्यावेळेस पुढच्याला पण तसंच वाटणार आहे. बरेच जण, मला एक गोष्ट सांगा बरं, मी तर समजा आलो, हं? समजा मला तुम्हाला सूत्रसंचालन कसं करायचं हे शिकवायचं आहे, त्याच्यातली पहिली जवळ आहे, बरोबर, सूत्रसंचालनाची, हं? लग्न समारंभाच्या निमित्तानं ज्यांचं नुकतंच आगमन होत आहे ते महाराष्ट्र राज्य विधानसभेचे माजी अध्यक्ष आणि आंबेगाव तालुक्याचा स्वाभिमान अभिमान, जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात सन्माननीय दिलीपराव वळसे पाटील साहेबांचं. बरोबर, तुम्हाला वाटलं त्याच्या ताकद वाटलं, मस्त आवाज होता, पण तुम्हाला ते आपलेपणाचं वाटलं.
नाही.
किंवा मी जर असं म्हणलं की शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी विकासाची कामं केली तो विकासाचा महामेरू शिवाजीदादा आढळराव पाटलांसाठी एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं.
नाही.
अरे ते म्हणते स्वागत करू, ठीक आहे, पण खाली बघून स्वागत करायचंय, वाटणार का नाही तुम्हाला? विषय बॉडी लँग्वेजचा आहे, हा बॉडी लँग्वेजचा पार्ट आहे, लक्षात आलं? ज्यावेळेस मी तुमच्या सगळ्यांकडे बघणार आहे त्यावेळेस तुम्हाला मी जवळचा वाटणार आहे किंवा माझे जे शब्द आहेत ते कळणार आहेत. मी जर असं म्हणलो कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण आलात, मनापासून स्वागत, अरे काय स्वागत करतोय तू, वाटणार ना? I contact कळलं तुम्हाला, तुम्हाला बघावंच लागेल. मी असं म्हणणार नाही की बाबा लेडीज आहे मग तिने जेंट्स कसं बघायचं, भाषण कला आहे शेवटी बघा. मी असं नाही म्हणणार का तुम्ही पाच मिनिटं बघत बसा, दोन सेकंद बघायला काय हरकत नाही ना. पुरुष असो किंवा स्त्री असो, कोणी असू द्या, आपण ज्या वेळेस एखादा विषय समजून सांगतोय, बरं समजा लाडकी बहीण योजना आहे आणि तुम्ही सरपंच म्हणून काम करताय मॅडम, बरोबर आहे, तुम्ही जर लाडकी बहीण योजना जर तुम्हाला सांगायची आहे, बरोबर, आणि तिथं ग्रामपंचायतचे सदस्य पण आहेत, मग तुम्ही असं म्हणू शकता का जे काय पुरुष मंडळी आहेत ना त्यांनी जावा आणि मी फक्त लाडक्या बहिणींना सांगते किंवा महिलांना सांगते, असं म्हणता येणार आहे का? त्या जर इकडं पुरुष बसलेत, इकडं पन्नास पुरुष बसलेत, मध्ये जागा आहे आणि इकडं पन्नास स्त्रिया बसलेत, तर तुमचं असं तुम्हाला करता येईल का? मी फक्त मी अगं बाई मी तर फक्त पन्नास महिलांसमोरच बोलणार, मला पुरुषांची पुरुषांसमोर बोलणार नाही, असं म्हणता येईल का? किंवा पुरुष आहे, मी लय घाबरतो बरं का बोलायला महिलांसमोर, मी पुरुषांसमोरच बोलणार, म्हणता येईल का आपल्याला? नाही ना. आपल्याला ज्यावेळेस ऑडियन्स आहे ना तो आपला आहे, जेवढे काय बसलेत त्या सगळ्यांसमोर आपल्याला बोलायला लागणार आहे. म्हणून काय प्रत्येकाला बघायचं. मग मी समजा सरांकडे बघितले, बघा बरं का मी कसं करतो की कार्यक्रमाच्या निमित्तानं आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आपण सर्वजण उपस्थित झालात, आपलं सर्वांचं आहे या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वांना विनंती असेल कृपया बसून घ्या. नजर गेली का नाही सगळीकडे? तुमच्या मनावरती नजर किती टायमात डायव्हर्ट करायची, पण डायव्हर्ट करावीच लागेल. काय म्हणणं आहे माझं, डायव्हर्ट करावी लागेल. तर तो जवळचा वाट. अहो साधा आहे ना, आमदार उभा आहे, बरोबर आहे. आणि जोपर्यंत आमदार आपल्याला म्हणत नाही, मग खऱ्या अर्थानं गावचं काम आहे ना आमच्या सदस्यांनी केलंय, त्याने आपल्याकडे पाहिलं, आपल्या बरं वाटतं का नाही हात करून, बरोबर आहे. समजा तुम्ही पोलीस पाटील, बरोबर आहे, तुमचा समजा पोलीस स्टेशनचा काय कार्यक्रम आहे आणि पोलीस पाटलांचे सत्कार आहेत, तुम्ही चांगलं काम केले. ज्यावेळेस तिथला पी आय असेल किंवा कोणता अधिकारी असेल तर म्हणला की या गावाचा विचार करता मी जरा थोडीशी माहिती घेतली, खूप उत्कृष्ट काम केले, त्यांच्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या वाजवा, असं हात करून मी तुमच्याकडे बघून समजा म्हणलो आणि मी तो अधिकारी आहे, तुम्हाला बरं वाटणार का नाही? आम्ही जर असं म्हणलो तुम्ही तिकडे आहेत मागं, एकदा जोरदार टा एकदा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आता तुम्ही म्हणशा काय आहे, अरे ज्याच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत त्याच्याकडे तुम्ही साधं बघणार नसाल तर ते तुम्हाला बरं वाटणार आहे का? भाषण कलेचं सिम्पल तसंच आहे. जोपर्यंत माणूस आपल्याकडे बघत नाही तोपर्यंत माणूस आपल्याला जवळचा वाटत नाही, आणि जोपर्यंत तो जवळचा वाटत नाही तोपर्यंत तुमच्या टाळ्याच वाजवणार नाही. तुम्ही किती चांगलं बोला, मी तर तुमच्याकडे बघून बोललोच नाही, किती चांगलं बोललो आणि काय आवाजात चढ उतार केला आणि काय डोकं आपटलं मी, तुमच्यासाठी काय गरजेचं आहे का? तुमच्याकडे बघतोय ना मी, त्यावेळी तुम्हाला ते जवळचं वाटणार आहे. ओके, आय कॉन्टॅक्ट लक्षात आलं? आय कॉन्टॅक्ट म्हणजे काय बाबा, सगळ्यांकडे बघायचंय असं नाही. मग आय कॉन्टॅक्ट सरांनी सांगितलंय. कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांचं नुकतंच आगमन होत आहे, आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं तुम्ही आलात, तुमचं मनापासून स्वागत. अर्थ म्हणाल बाबा तुला काय चाललंय, एवढं पण नाही बघायचं म्हणजे मग सरळ सगळं बघायचं असंही नाही. त्याला पण एक आहे, एक सायलेंट आहे, दोन सेकंद तिकडं बघा, थांबा जरा, हळूहळू या, काय घाई नाही, बरोबर आहे. इकडं असं काय नाही, तुम्ही मागं पण बघू शकता, लयच भीती वाटते ना, तो झाडू आहे, पण तिच्याकडे पण दहा मिनिटं बघू नका एवढं. कार्यक्रमाच्या निमित्तानं आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. एक लय असली पाहिजे, ती लय कशी येणार आहे ते तुम्हाला मी प्रॅक्टिसनुसार हळूहळू सांग समजून सांगणार आहे. आज फक्त तुम्हाला एक सांगण्याचा एक मॉडेल देतोय फक्त, की असं तुमचं असायला पाहिजे. आता पुढचं.